आणि व्यसनमुक्त ठेवली मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला मी पदार्थाच्या दुष्परिणामाविषयी लोकांना जागरूक

मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देणे मी ठाम विद्यार्थे की ड्रग्ज मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे मी माझ्या प्रत्येक कृतीतून प्रत्येक शब्दातून या मोहिमेला बळ देईन मी, मी। इतरांना प्रेरित करून इतरा व्यसनमुक्त निरोगी आणि सहजतक्त भारताची निर्मिती करेन जय हिंद